वाढू यांना, याला थकले सगळे.
यांना. हा, लय काम केले तुम्ही.
हा.
आता आम्ही वाढीन जाणार आहे.
ए, मी वाढणं, तू पळी कस काय घेतली? मी आणली होती.
अरे मी वाढीतो ना.
नाही, मी आणले होते.
पडते काय पडते? नाही नाही.
मी आणले होते.
अरे अरे, बर.
काय चंदू?
अरे काय विष्णू, मागच्या वेळेस तुम्ही पार्टी केली, मला काही सांगितलं नाही, काही नाही.
अरे काय पार्टी झाली राव ती, उपाशी राहिलो आम्ही. कसली पार्टी? बस तू तू सांगतो मी सगळं स्टोरी.
काय तुम्ही मटन बिटन मस्त दारू बिरू हा?
अरे काय झालं, पार्टी करायची म्हणे, पैसे नाही त्यांच्याकडं.
हा.
आणि मला माहिती ते पैसे काही देत नाही, तरी मला म्हणे यार नाही आम्ही लगेच पार्टी झालो का पैसे देऊ.
सगळे चांगले चांगले पोर तुम्ही, तुमच्याकडे पैसा भरपूर आणि तुम्ही हा?
अरे कसलं काय, कोणी पैसे बिशे काही दिले रे. ऐक ना मी काय सांगतो, काय आलं पार्टी करू म्हणे, आणि म्हणे मला तुम्हाला पैसे देऊन टाकू म्हणे, बुवा आम्ही सगळे जमा 50-50 रुपये जमा करू देऊन टाकू म्हणे.
हा. हा.
अरे मी दिले मटणाला पैसे, ते मटण दिलं सोडून ते दोन जण गेले मटण आणायला, ते तिकडे भजे खात बसले ते सानपच्या हॉटेलवरती.
हा. अरे बा.
आणि इकून तिकून आणलं काय ते मटण, आणि ते दोन बेवडे आपलं ते Bibhishan ते गाणे नाही काय, अरे बस ते दारू पिले, ते दारू पिली आणि सगळं ते मटण सगळं ते एवढं मेहनत केलं सगळं दिलं सांडून त्यांनी.
हा. अरे बा, ते तर मला माहिती आहे, हा. अरे म्हणलं मागच्या वेळेस नाही आलो, म्हणलं चला आता आपण यावेळेस बघू कसं काय तुमची पार्टी.
काय सगळी बोगस झाली पार्टी. पाहू पण ते बेवडे नाही पाहिजे आपल्या पाहू
असं माग ही फक्त Bibhishan. अरे खाटा घुसला.
हा, मागून येतो. लय झाले का रे आज? ए गाणं तिकडं कसं काय गेला तो? माग होता ना.
आय आय, मला वाटलं तू माझ्या मागे इकडे कुठं आला रे.
इकडे
हा? मला वाटलं तू तिकडेच गेला.
हे गोट्याचं तू ह्या साईडने होता.
अरे तू माझ्या मागे होता ना.
बजामध्ये हे बघ ते काय करू राहिले.
जाऊ दे. हा, यांचं काहीतरी चालू असणार आहे आपल्याला सोडून. मग काय,
आपण मटन तर बेत करू ना परत काय तरी त्यांना घोळून घोळून.
हा त्यांना काहीतरी करू.
चाल.
करून टाकते. शाळेला आले वाटतं राव ते.
हा.
अरे, मापा गेला.
नाही.
शाळेला आले राव हे बेवडे.
अरे यार.
ऐ,
काय विष्णू, काय
काही नाही
काय चालू
चाललंय?
अरे
भाऊ, काय
आहे?
काय बे?
म्हणतो मग?
आ?
काय चालू
अरे अरे
आईला, ते
आहे?
अरे तुम्ही काय करायला लागले काय तुम्ही?
सकाळी टाकली काय तुम्ही?
अरे ते हवेत आम्ही कसं हवाचं नाही ते असं हवाचं
हा,
हवात
नियोजन
हवामध्ये उडून
अरे
नका जाऊ, जशी
चाललो आम्ही.
हवेचं नियोजन घेतो.
जमिनीवर या, हवात नका जाऊ,
हा बस.
नाही इकडं वय गोळ्या, तिकडं वय.
जमिनीवर या, इकडे बस.
बस होते.
हा
हा.
काय मग गोळ्या?
काय चालू आहे मग?
काय
हा.
आहे
काय काय चालू?
अरे काय म्हणतो?
काय काय बोलायचं?
काहीच नाही, काहीच नाही,
काय म्हणतो?
काय नाही बोल, काय नाही.
काही नाही भाऊ. आम्ही म्हणलं काही नाही, एकदम हे पोर एकदम चांगले पोर हे.
गाणं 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 ए थांब.
जुने मित्र आहे आपले.
हा.
गाणं लय दिवस झालं राव, मटनच नाही खाल्लं.
अरे
लय लय देव झाले.
मटन नाही खाल्ला आम्ही. असं आपण नाही आम्ही काय केलं, चपटी घेतली,
हा कस काय खाता ना मटण तुम्ही?
हा.
खायला पाहिजे ना काहीतरी.
हा, काही ना काहीतरी खायला पाहिजे. काही लई दिवसाचं काही खाल्लंच नाही आम्ही. काही ते आम्ही नुसतं
हा.
मटण फुकट खायला पाहिजे, पैसे नसते काही नाही.
सकाळपासून दारूच पितोय.
हा, इच्छा झाली मटण खायची जरा.
हा ना, हीच झाली.
हा,
अय, आबा मटनची पार्टी करू आपण.
होय ना इच्छा तुमची, बरोबर. करा करा.
करा.
आबा, करा नाही.
काय लवकर रे? ए, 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 नवीन कोण नवीन
मग
हा, नाही म्हणे यो.
चंदन मागच्या वेळेस नाव त्याला माहित नव्हतं कशी झालती पार्टी आपली.
अरे
कशी झाली होती?
हा हा, पार्टीला ए
पण माझ्याकडे पैसे नाही राव पण.
आहे.
थांब थांब थांब.
हा, पार्टी.
हा.
भले तू कुठे गेलता मागच्या वेळेस?
गोल्या.
हा, एवढी भारी पार्टी झाली, एवढं
मला माहिती,
सांग याला कशी झाली होती आपली पार्टी, सांग.
मटण कुठे गेलता सांग.
मला सगळं माहिती झालं. याने सांगितलं मला. तुम्हालाच मटण खायला नाही भेटलं आणि मला काय भेटलं?
अरे काय सर, मटण दिलं सांडून येणी.
हा.
हा.
पैसे गेले असते वाया.
हा, बाईस ना म्हणू नको कोणाला.
ऐक ना, नाही
म्हणजे आधी नको लागू बरं का.
अरे
मग तेच हो.
बोगस पैसे बिशे म्हणले म्हणलं
काय म्हणता तुम्ही?
काय
पैसे नाही माझ्याकडे.
यांचा चालू आहे काहीतरी.
बसा, कानात बोलायचं नाही.
आम्हाला येड्यात काढिता का तुम्ही?
हा, नाही नाही नाही, काही नाही.
हा,
तेच मला पार्टी करायची आहे.
काही नाही, काही नाही, काय पार्टी करा म्हणलं.
आता पार्टीसाठी तर पैसे नाही
पैसे जमा करता असं असं
पैसे आहे ना.
आता एक काम करा, तुम्ही मागच्या वेळेस दिले ते आता
ते पैसे जमा कर.
पैसे करा पैसे.
आता ते पैसे
माझ्याकडे तर नाही राव पैसे. मी असं आलतो इकडे तुम्हाला भेटायला म्हणलं,
आणि अरे मग खायला तर लागत ना.
पण
पैसे नाही.
हा
बरं जाऊन द्या.
पैसे नाही राव माझ्या.
थांबा, योगासाठी
होत बात नाही, अजिबात भेटणार नाही, एक रुपया नाही माझ्याकडं.
हा, अरे बँक आहे ना, बँक.
हा मागच्या
अरे
तुम्ही मागच्या वेळेचे पैसे दिले तर नाही, आणि जायला तुमच्यामुळे मटण सुद्धा खायला भेटलं नाही.
आहे बरं बरं बरं
आता अरे याच्या डोक्यात दगड
काय झालं काय ते?
बाय बाय
बा
घाला, दगड.
ना, ते झालं होतं.
झालं झालं गेलं,
जाऊ दे. हा
झालं गेलं.
विसरून घ्या, घ्या घाल, विसरून घ्या.
हा आपण
आपला
आपल्याला पार्टी करायची आहे. आपल्याला मुक यावेळेस एक रुपया पण कोणाला द्यावा लागणार नाही.
एक रुपया पण नाही
हा
वा,
फुकट.
आपल्याला हे फुकट पार्टी होणार.
एक रुपया पण नाही.
फुकट आहे
पार्टी करायची
हा,
मग
मग.
कस काय ते?
शिकार करायची, शिकार.
हा,
मग
अरे कुठं
शिकायला जायचं आज
कशाची शिकार
जंगलात जायचं?
आपल्याला.
शिकार जंगलात.
एक रुपया कोणी नाही द्यायचा आज.
मग
असं उठून चलून पाय बरं, चालता येतं का तुला? तुला येतं का चालता?
तुम्हाला चालता यायला नाही राव तुम्हाला.
हे बघ,
हा बघ.
तुम्ही अरे तुम्ही अरे अरे
ते मला चालता येईना बेवडे हो,
अरे थांब, थोडं असं होतंय, शिकार पकडते,
अरे
चालले शिकार करायला.
इकडं.
शिकार पकडते. मग काय करता, आपल्याला त्या झाळा लागल ना.
बरोबर चाल. हा हा.
ते कोणाचं घेतात?
झाड कोण
सरपंच याचा सासरा.
हा, सासऱ्याकडे ना.
ए नाही बाबा, मी नाही मागणार त्याला, अजिबात नाही.
मग
नाही नाही
तू महाग तर राहशील ना आमच्या, आम्ही
हा
हा नाही माग भाऊ, मी मागणार नाही.
मागतो.
तो माहिती कसं आहे तुम्हाला.
हा. तुम्हाला अरे तू असला तर देईन ना त्यो.
तो हा, आम्हाला
अरे मी असलं दिन पण तुम्ही असले देणार नाही ना, तुम्ही
ते पिले तुम्ही
माहिती.
पक्के बेवडे ना.
असे दिसा लागले राव पिलेले.
खायला म्हणजे आमची इज्जत नाही का
थांब, तो गाणं इकडे इकडे
नाही नाही, आहे ना तुमची इज्जत आहे, थोडीफार आहे इज्जत.
हाय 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 हाय.
थोडीफार?
मला माहिती तो कस काय देणार.
हा हा
मटण त्याला हावरायचे, त्याला
हा.
हा मटन.
मटण लागतं. त्याला काय म्हणायचं, तुम्हाला एक वाटा दे, मग बघ कसा देतोय.
हा हा मटन म्हणलं तर फार त्यो.
हे सासरा असं तरी
हा हा
काय म्हणलं रे?
काय नाही, काय त्या सासरा
नाही म्हणजे सासरा त्यो देईन, लय दयाळू माणूस आहे, त्याला
हा
हा.
फक्त भेटलं ना लगी देईन त्यो. मग बरं जायचं का मग?
चालायचं.
चला चला.
हा, उठा.
चला फुकट आहे तर मग काही प्रॉब्लेम नाही मला.
अरे तुला फुकटच लागत बाबा.
अरे मला येऊन दे ना.
सरपंच सरपंच ये बाहेर या.
थांबा एक मिनिट. कुठे?
कुठं गेले? इकडे काय बाहेर या.
चल पकड.
ए अरे का रे बेवडे हो, काय मधीच? अरे बेवडे हो, माझ्या मागे काम असते ना रे. का रे मधीच येणार तुम्ही? काय आहे की नाही तुम्हाला काही काम धंदे?
आम्हाला काम धंदे आहे म्हणून तर तुमच्याकडे कामासाठीच आलेलो आहे, माहिती का?
हा, आम्हाला पार्टी करायची, पार्टी, शिकार करायची, शिकार.
सगळं करायचे सगळं तुमच्याकडे आम्ही जाळ्या मागायला, जाळे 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 बस.
हा, जाळ जाळ द्या सरपंच आम्हाला जाळ.
माझ्याकडे कसे जाळे रे? अरे जाळे होते ते वन विभागवाले नेले मागच बाबा. जाळे बिळे काही नाही आता माझ्याकडे.
कसं करायचं रे?
अरे
जाळे नाही काय नाही, आता शिकार कशी करायची?
जाळ नाही राव त्यांच्या.
अरे त्यांच्याकडे नाही का बंदूक आहे, बंदूक.
बंदूक बंदूक बंद.
बंदूक.
हा,
अरे सरपंच पण
मागायची कोणी?
मागून कोण बाबा त्या बाबाला तो बसलाय.
हा, तेव्हा आधीच तर कसं आहे,
हा
याचा विष्णूचा पाहुणा आहे ना तो.
द्यायचं नाही बाबा तो. हा,
हा मग आता तू तू
नाही रे
स्वैर आहे ना तू.
माग, तू माग.
बाबा, नाही नाही नाही, मी नाही मागणार.
अरे मग शिकार करायची कशी?
अरे तुमचा काय भरोसा बाबा, मागच्या बारची ना तुम्ही सगळी घाण केली, आपण नाही मागणार.
नाही यावेळेस आमची जिम्मेदारी
अरे स्वैर आहे तू त्यांचा, मागे हो ना.
नाही रे बाबा, नाही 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 नाही, मी नाही मागणार.
तू माग, नाही तर आम्ही चालू, आम्हाला नाही खेळायचं.
आम्हाला नाही खेळायचं मग यायला असं कर तू.
एक काम करा ना तुम्ही एकदा म्हणून पहा ना, मग नाही नाही जर दिली तर मग.
नाही नाही, तू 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 पुढं आहे तर.
नाही तू हा
अरे यार, जर मी काय म्हणतो सरपंच आहे आपले मित्र आहेत, तेवढी देऊन टाका ना बंदूक.
अरे ती बंदूक बाबा कस काय द्यायची बंदूक यांच्याकडे बेवड्याकडे? काय कमाल झाली हो तुझी.
नाही नाही, आपला द्या, माझ्या भरोश्यावर देऊन टाका.
अरे ते झालं सोय रे, पण आपण त्यांना बंदूक देऊन मा काय फायदा त्याच्यात?
काय
फायर
फायदा त्यांचा फायदा काय पण?
काय करायचं?
मा काय उपयोग?
वाटा वाटा वाटा
थांब थांब थांब.
बरोबर.
आपण काय करू, सरपंच मटणासाठी राह बाई, त्याला मटण लय लागत, आपल्याला वाटायचं म्हणून वाटणं.
लई.
हा येतो येतो. बर हे काय बेवडे भेटले मध्ये रस्त्यात, काय तरी उगाच डोक्याला ताण देते राव.
हा फोन आला, फोन आला.
हे, बोलतो.
हा
हा, त्यांना वाटा देऊ. हा
सरपंच, आम्ही काय करतो तुम्हाला
हा
अहो, वाटा देतो.
वाटत होतो मटण
सरपंच देऊन टाका राव तेवढं.
अरे पण देऊ, पण काय कायच वाटत येणार तुम्हाला? काय करायला चालले?
वाटा तुम्हाला वाटा घ्या.
अहो वाटा देऊ ना तुम्हाला.
कशाच कशात शिकारायला चालले?
आम्ही ना कोंबडी कोंबडी पकडू, कोंबडी कोंबड्याचं पिल्लू
कोंबडी कोंबडी
कोंबडी इतके झालात
पकडू.
मग
आणि माझ्या वाट्याला काय येईन पख?
अरे
बघा नाही हो, कोंबड्याचं पिल्लू नाही नाही, डुकार डुकार डुकार,
याला काय तमा झाला हो?
डुकार डुकार
रांडो रांडो
दुकान
डुकार बघा ना, डुकारच देऊ ना तुम्हाला.
डुकार पकडू, डुकार डुकार. हा भला एवढा मोठा डुकार पकडू आपण.
ते मग मग
हा,
बंदूक बंदूक आम्हाला
मग
बंदूक द्या बंदूक.
द्या.
हे काय बंदूक राड?
अरे तुला काय माहिती, थांबा सरपंच असे होते माहिती का पहिलं तुम्हाला?
अहो
असे नाही डोकराच्या कानाला असे पकडायचे, गर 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 करून असे
मग विषय नाही सरपंच, मग
हा बस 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 बस, देतो देतो
आपटायचे.
अरे मग
देतो, हा देतो,
देऊन टाका देऊन.
हा
मग काय म्हणलं सरपंच लय भारी विषय काय.
देतो. आपलं हे मग विषय का आपला?
सरपंच लय लय म्हणजे लय चांगले.
कुठे बंदूक?
हा देतो देतो. अरे ते इकडं
इकडं नाही का,
बंदूक
ते पहा, देतो देतो.
इकडे का?
हा
बंदूक द्या.
हे बघ अशी दाखवू ना कोणाला
अरे बाबा बा.
पार्टी पार्टी.
होईन मला काही. बरं का?
नाही नाही.
कोण एवढं?
तुझ्याकडे देतो आणि ते सांभाळून घे त्यांच्याकडून.
नाही नाही, हा नाही उलटा मोर मोर
हे बेवड्यांचं काय खरं नाही बाबा.
आमचे जिम्मेदार आहे,
हा.
अहो, आम्ही लय चांगले माणसं आहे.
आम्ही दोन जिम्मेदार आहे.
आणि याला धरून मग.
ए, अशी गेली ना, अशी बंदूक आणली.
हा मग.
एक म्हण
ते सरपंच कोण बंदूक घेतलेली आहे आता.
हा, याच्या जिम्मेदारीवर
आता माझी
हा
पाहुण्याची हा.
जिम्मेदारी.
होय, आमचे म्हणतो ना.
आता काही घाण करू नका तुम्ही बरं का मागच्या दिवस सारखी.
हा.
नाही नाही, आम्ही म्हणजे तुम्हाला सांगतो, ही अशी आणली ना अशी दिली तुम्हाला बंदूक लगेच.
आत्ताच लगेच आम्ही
अरे अरे.
अरे तिकडं अरे ते अरे अरे गोळी आहे.
नाही नाही, अहो नाही जात हे तेवढं कळत सरपंच मला.
चला, उशीर झाला, अंधार पडला,
चला
बर बर, चल चल,
शिकार करायची.
हो परत.
येऊ का मग मी जातो संभाजीनगरला.
हा या
हा, येऊ का?
जा जा,
हो का.
हा हा हा, वाटा मोठा आण.
तुम्हाला वाटा वाटा.
हा, सरपंच लय चांगली आहे.
हा.